नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे दाजे भाव पोहोचवत आहोत हो। दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसेच आमचं फेसबुक पेज राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज कोल्हापूर बाजार समिती किमतीमध्ये आठ क्विंटल कांद्याची उचली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार पाचशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार पाचशे रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव पाचशे रुपये मिळाला मंडळी हे होते कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये बासष्ट हजार तीनशे चौतीस क्विंटल लाल कांद्याची ओळख झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव तीन हजार शंभर रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार पाचशे रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव शंभर रुपये मिळाला मंडई हे सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राज्य चॅनलला सबस्क्राईब करा